नाही. शर्ट फाटलं. शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं, आपला अंगरखा फाटलाय आणि आपल्या सोबत काय झालाय? घात झालाय. हातामध्ये वाघ नख्या होत्या, वाघ नख्या तशाच पोटात खुपसल्या आणि त्या अफजलाचा कोथळा बाहेर काढला. त्यावेळेस तो अफजला म्हणतो, दगा दगा दगा. आता दगा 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 हा आवाज ऐकला त्या सय्यद बंडानं, त्या कृष्णाजी भास्करनं. तो कृष्णाजी भास्कर धावत धावत शिवाजी महाराजांकडे आला, म्हणतो, राजे तुम्ही दगा केलात, राजा तुम्ही दगा केलात. शिवाजी महाराज म्हणतात, दीड दमडीच्या पोटाच्या खिळग्यापायी तुम्ही मुघलांची गुलामगिरी करतात. आमच्या शहाजी महाराजांची आम्हाला आण हाय, आमच्या आबांची आण हाय, ब्राह्मणाच्या अंगावरती शस्त्र चालवायचं नाही. कृष्णाजी भास्कर तुम्ही मागे फिरा, मागे फिरा. शिवाजी महाराज पुढे निघाले. कृष्णाजी भास्करनं पाठीमागून वार केला, पण काय कमाल होती, पाठीमागून केलेला वार शिवाजी महाराजांच्या लक्षात आला. अशीच तलवार फिरवली आणि कृष्णाजी भास्करचं मुंडकं एकीकडं आणि कृष्णाजी भास्कर एकीकडं. एकीकडून सय्यद बंडा दगा दगा आवाज ऐकून धावत आला. सय्यद बंडानं दांडपट्टा चालवला. हे कोणी पाहिलं? जीवा महालानं पाहिलं. जीवा महालानं दांडपट्टा चालवला. सय्यद बंडाच्या हातातला दांडपट्ट्यासहित हात गळून पडला आणि महाराष्ट्राचा इतिहास झाला होता जीवा म्हणून वाचला शिवा. हितासाठी लढलं ना, ज्या वेळेस माणूस हितासाठी लढतो ना त्यावेळेस त्याला समाज साथ देतो, त्याला देव साथ देतो. स्वराज्य निर्माण करायचं होतं. शिवाजी महाराज म्हणजे काही राजपुत्र नव्हते, एक सरदाराचे पुत्र होते आणि सरदार पुत्र. पण स्वराज्य निर्मितीसाठी जेव्हा वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला ना, तर त्या तोरणा